मोहोळ तालुक्यातील 2024 ते 2025 मे व जून महिन्यातील अवकाळी अतिवृष्टीत झालेल्या नुकसानीची भरपाई तात्काळ मिळावी, चरणराज चौरे. पंढरपूर उपविभागीय अधिकारी तथा मोहोळ तहसीलदारांना दिले लेखी निवेदन. पाठीमागील काही वर्षी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात कमी पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांना दुष्काळाच्या झळा भरपूर प्रमाणामध्ये लागल्या होत्या. त्यामध्येच सन 2024मध्ये चांगल्या प्रमाणात पाऊस झाला व शेतकरी सुखावला. परंतु नैसर्गिक आपत्ती म्हणजे पावसाळा झाल्यानंतर अवकाळी पावसानं सन 2024 माहे मे व जून महिन्यात अवकाळी पाऊस, वादळी वारे व अतिवृष्टीमुळे मोहोळ तालुक्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या द्राक्ष, डाळिंब, पेरू पिकांचं तसेच घरांचं, गुरांचं तसेच गोठे यांच्यावर झालेल्या नुकसानीचे पंचनामे अद्याप करण्यात आलेले होते. परंतु अद्यापही नुकसानग्रस्त लाभार्थी शेतकरी बांधवांना त्या नुकसानीची भरपाई अदा करण्यात आलेली नाही. तरी सदर नुकसान भरपाई नुकसानग्रस्त शेतकरी बांधवांना लवकरात लवकर व तात्काळ त्यांच्या खात्यावर जमा करण्याबाबत आपल्या स्तरावरून योग्य ती कारवाई व्हावी अशा आशयाचं लेखी निवेदन शिवसेना जिल्हाप्रमुख तथा सोलापूर नियोजन समिती सदस्य चरणराज चौरे यांनी पंढरपूर प्रांत अधिकारी सचिन इतापे व मोहोळ तहसीलदार सचिन मुळीक यांच्याकडे केली आहे. यावेळी सोलापूर नियोजन समिती सदस्य तथा शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, पेनूरचे उपसरपंच सागर मास्तर चौरे, पैलवान बाळासाहेब चौरे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. तत्काळ नुकसान भरपाई न मिळाल्यास शासन दरबारी दाद मागणार. मोहोळ तालुक्यातील 2024 मे व जून महिन्यात मधील झालेल्या अतिवृष्टीनं बऱ्याच शेतकरी बांधवांचं अतोनात नुकसान झालंय. शेतकरी आपल्या काबड कष्टानं त्या ठिकाणी आपले पीक आणतो आणि अवकाळी पावसानं, वाऱ्या कावदानानं तेच पीक उद्ध्वस्त होतं. त्यामुळे सर्वसामान्य शेतकरी कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळतो. पिके सोडून कोणाच्या घरावरील पत्रे, जनावरं मृत्युमुखी पडणं, गोठाशेड, सर्व प्रकारची पिकं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. त्या बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ पैसे जमा न झाल्यास त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळून त्यांच्या संसारास हातभार लावण्यास मदत होईल. तर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई न मिळाल्यास शासन दरबारी सुद्धा दाद मागण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचं सोलापूर नियोजन समिती सदस्यता शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी सांगितलंय.